नमस्कार, मी अनिकेत काळे. आमचे चुलते श्री मनोज किसनराव काळे मागील वर्षी कांद्यासाठी Green yuva कंपनीचे प्रोडक्ट वापरले होते. त्याचं विक्रमी उत्पादन 30 गुंठ्यामध्ये असं छान पद्धतीने घेतलं होतं. 350 पिशवींचं विक्रमी उत्पादन घेतलेलं. आता त्यांनी कांदे ह्या प्लॉटसाठी ह्या वर्षी सुंदर अशा पद्धतीने नियोजन करून Green yuva कंपनीचे प्रोडक्ट वापरलेले आहेत. तर आपण त्यांची मुलाखत घेऊयात, त्यांना काय वाटतं त्या प्रोडक्टविषयी.
नमस्कार, मी मनोज काळे, धोंडमाळ. मी गेल्या वर्षी कांद्याला Green yuva कंपनीचे प्रोडक्ट वापरले होते. त्यातून मला चांगलं भरघोस असं उत्पन्न मिळालेलं आहे, ते तुम्ही ऐकलंच आहे. आणि ह्यावर्षी पण माझी गुलछडीची शेती आहे का ऊसाची शेती आहे, त्याला पण मी वापरतो. आणि ह्यावर्षी मी गोंडे म्हणजे गोंडे जे पीक असतं, कांद्याचं बी तयार करतो आपण ते, त्याच्यासाठी पण Green yuva कंपनीचे सॉईल वरदान आणि सोईंग ही दोन औषधं खालून त्याची चूळ घातलेली आहेत आणि वरून ग्रोईंगची फवारणी केलेली आहे.
ग्रोईंग
त्याच्यामुळं मला दरवर्षीपेक्षा ह्यावर्षी दोनच चुळामध्ये माझं काम झालं. मला 5-6 चूळ वापरायला लागायचे, ते दोन चुळामध्येच माझं कवर झालं. आणि वरून ग्रोईंग फवारल्यामुळं हे पात कांद्याची जी पात आहे तिची जाडी वगैरे पहा तुम्ही, ही जाडीचं प्रमाण आणि फुटव्यांचं प्रमाण भरपूर प्रमाणात आहे. आणि त्याला गोंडे जे लागण्याचं प्रमाण आहे ते दरवर्षीपेक्षा जास्त प्रमाण लागलेलं आहे.
जास्त.
मला अतिशय सुंदर असे रिझल्ट मिळालेले आहेत. तरी मी लोकांना विनंती करतो की आपण Green yuva कंपनीचे औषधं वापरा आणि आपला फायदा करून घ्या, जेणेकरून रासायनिकपासून आपण दूर जाऊन सेंद्रियचा वापर करू.
आपल्याला अजून 2 फवारण्या याच्यामध्ये घ्यायच्या, ते फ्लोरिंगचे आणि फ्रुटिंगचे.
हां, तिच्या हो घ्यायच्यात ना, फ्लोरिंग आणि फ्रुटिंगची फवारणी घ्यायची, म्हणजे मग अजून चांगलं उत्पन्न मिळेल.
हां, चांगलं उत्पादन निघेल.
हां,
तुम्ही समाधानी आहात?
हो, समाधानी आहे.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
आता आपण पाहू शकतो की कशा जास्त प्रमाणात गोंडे याच्यामध्ये लागलेले आहेत. हे आपल्या औषधांमुळे चांगल्या प्रकारचं उत्पन्न निघणार आहे आणि अजून आपले 2 औषध द्यायचे आहेत आणि त्यामुळे दरवर्षीपेक्षा चांगले उत्पन्नाची अपेक्षा आहे.